कोण कोणाच्या पाठीमागं, कोण कोणाच्या सोबत, हे राज्याच्या राजकारणामध्ये तसंही सध्या सुरूच आहे. परंतु बऱ्यापैकी बऱ्याच वेळी आपले जवळचे ज्यावेळेस फुटून लांब जातात त्यावेळेस जेवढं दुःख होतं तेवढेच दुःख ते परत घर वापसी केल्यानंतर परत आपल्या सोबत येतात, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस राज्याचं वेगळं वेगळं राजकारण हे आपल्या नजरेसमोर उभं राहतं त्यावेळेस एक गोष्ट मात्र नक्की लक्षात येते की काहीतरी वेगळं घडतंय, काहीतरी चांगलं घडतंय आणि काहीतरी राज्याच्या, देशाच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून कदाचित महत्वाचे पाऊल उचलले जातात की काय असं सुद्धा मनात संकुचित मनानं वाटायला लागतंय. आज महाराष्ट्रामध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली, सगळे आमदार त्या ठिकाणी अजित दादांसोबत बाहेर पडले. शिवसेना फोडली गेली, शिंदे साहेबांसोबत बऱ्यापैकी आमदार बाहेर पडले. शरद पवार साहेब एकटे पडले, तसे उद्धव ठाकरे साहेब एकटे पडले. पण आज मगाशी थोड्या वेळात पूर्वीच साधारणतः आता 5:30-6ची वेळ आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून एक वेगळी घटना घडली की आज पवार साहेब पत्रकार परिषदेच्या निमित्तानं पुण्यामध्ये त्यांच्या पक्ष कार्यालयात होते, त्यांच्यापासून निघून गेलेले त्यांचे आमदार परत घर वापसी केली. निलेश लंके कदाचित त्यांना लोकसभा नगरची लढवायची आहे. हे जरी तितकंच खरं असलं तरी अजून एक गोष्ट नक्की महत्वाची आहे, हे सगळं करण्यासाठी, हे सगळं होण्यासाठी महाराष्ट्रात अजून काही वेगळं घडतंय का? महाराष्ट्रात अजून जी निघून गेलेली माणसं आहेत ती वापस येतात का, याची ज्यावेळेस शंका होती त्यावेळेस निलेश लंकेंचं एक वाक्य फार महत्वाचं आहे आणि म्हणून मी चर्चेला आलो आणि मला वाटलं की आपण याच्यावर बोललं पाहिजे. बघा, एखादा पक्ष कष्टातून, एखादी संघटना कष्टातून उभी केलेली असते, काही लोकांनी ती फोडण्याचं स्वप्न बघितलेलं असतं आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी वेगळ्या वेगळ्या संस्था संघटना फोडूनच स्वतःकडे कार्यकर्ते वळवूनच स्वतःची पक्ष मोठी केलीत. आता ते स्वार्थी कार्यकर्ते इकडे तिकडे उड्या टाकतात, नंतर घरातच बसतात, कारण तिथं प्रतिस्पर्धी पैसे घेऊन उभे असतात. पण लंके असं म्हणाले की मी तरुण होतो तेव्हापासून, म्हणजे ज्यावेळेस त्यांना राजकारण कळायला लागलं तेव्हापासून मी पवार साहेबांच्या कामावर खुश आहे. आता पवार साहेब आणि लंके ह्या दोघांचंच एकमेकाची खरं तर चर्चा त्या ठिकाणी होती. लंके साहेबांनी पवार साहेबांचं कौतुक केलं, नंतर पवार साहेब म्हणाले दुष्काळाच्या काळात, कोविडच्या काळात लंकेनी भरपूर काम केलेलं आहे, तालुक्यामध्ये त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ते तालुक्याचे नेते आहेत, ज्यावेळेस इतर गोष्टी असतील त्यावेळेस बाकीचं बघू. इथं पक्षप्रवेश झाला नाही, इथं बाकीची कुठलीही चर्चा झालेली नाही. इथं फक्त एवढंच झालं की त्या दादासोबत म्हणजे त्या पवारांसोबत असणारे लंके ह्या पवारांसोबत आले. मला याच्या पुढे जाऊन चर्चा करायची आहे. मित्रांनो बघा, आपल्याला नेत्याला सोडून जात असताना, आपल्या नेत्याला धोका देत असताना, आपल्या कार्यकर्त्यांसोबत आपण गद्दारी करत असताना आणि स्वार्थासाठी कुणासोबत जात असताना एकदा तरी विचार केला पाहिजे की ज्यांच्यासोबत मी लहानाचा मोठा झालो आणि ज्यांनी मला फार मोठ्या संध्या दिल्या त्यांच्याशी मी गद्दारी करावी का, त्यांच्याशी मी फारकत घ्यावी का, त्यांच्या विचारांच्या विरोधात मी काम करावं का? पैसे तुम्ही कितीही कमवाल हो, नाव तुमचं कितीही होईल, समाधान बर, कितीही पैसे कमवा, पैसे काय मड्यावर घेऊन जाणार आहेत का? अजिबात नाही, इथं सगळं ठेवणार आहे. आणि कदाचित हे ज्यावेळेस ज्या व्यक्तीला कळतं त्यावेळेसच तो खरा विचार करायला लागतो. आणि माझा मुद्दा इथून पुढं सुरू होतो की जर ही परिस्थिती, जर अशी अवस्था महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे जे पक्ष फोडून सगळे जे काही गेलेत, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेलेले आमदार जर परत वापस आले तर कुठल्या तोंडाने त्या ठिकाणी भूमिका मांडतील? ते म्हणतील माझ्या हृदयात उद्धव ठाकरेच होते, म्हणावंच लागेल, पर्यायच नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी पवारांच्या समर्थनार्थ म्हणून बोलत नाही, मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, लोकसभेची निवडणूक का असे ना, पवार साहेबांचा एक आमदार परत वापस आला ही काय साधी गोष्ट नाही. आणि महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांना, देशाच्या सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्रातले काही पक्ष फोडण्याची जी काही सिस्टीम लागली, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सत्ताधारी समर्थकांना इतर पक्ष फोडून आपले पक्ष आणि आपल्या पक्षांच्या जागा भरण्याची जी काही स्कीम सुरू केली ती कदाचित आता गळती सुरू झाली की काय, त्यांची वृत्ती त्या पद्धतीचे म्हणून सगळ्यांनी तसंच करावं असं काही नाही. मला फक्त एवढंच सांगायचंय, बघा परिस्थिती आणि वेळ आणि तुम्हाला मिळणाऱ्या संध्या ह्या जर तुम्हाला जर नाही कळाल्या आणि तुम्ही जर फक्त क्षणिक सुखासाठी आणि स्वार्थासाठी एखाद्याच्या गळ्यात पडणार असाल तर एकदा विचार करा की खरंच तुम्ही त्या ठिकाणी निष्ठावंत म्हणून किंवा तुम्हीच खरंच त्यांच्यावर तुमचं प्रेम आहे म्हणून तुम्ही तशी भूमिका घेतली होती, चूक केली होती का, याचा फेरविचार करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की आज गरज आहे या देशाला मजबूत करण्याची, राज्याला मजबूत करण्याची, गद्दारांपासून किंवा इतर सगळ्या गोष्टींपासून परत एकदा चांगल्याने हा महाराष्ट्र बांधण्याची. तुमचे आणि माझे कदाचित वैचारिक मतभेद असू शकतात, कदाचित मी तुम्हाला सारखं दिसतो म्हणून हा माणूस अत्यंत वाईट आहे असंही म्हणत असाल, पण ज्यावेळेस तुम्हाला एका एका माणसाची गरज पडते त्यावेळेस संतोष शिंदेची तुम्हाला दखल घ्यावी लागेल. तसं संतोष शिंदेला ज्यावेळेस तुमची गरज आहे त्यावेळेस मला तुमची दखल घ्यावी लागेल. हे क्षणिक आहे, तू बडा की मैं बडा, कोणीच मोठा नाही. मी जोपर्यंत तुम्हाला सन्मान देणार नाही तोपर्यंत तुम्ही मला सन्मान देणारच नाही. ही वृत्ती सध्या महाराष्ट्रातून हरवून गेलेली आहे. सगळे स्वतःला मोठे समजतायत, सगळे मीच भारी असं म्हणतायत, म्हणून त्या ठिकाणी घात होतोय. म्हणूनच वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपल्या कानावर चुकीच्या पद्धतीने येत आहेत. आज लंकेंना परत वापस यावं लागलं. लोकसभा तो झाकी आहे, ते निवडून येतील न येतील किंवा समोरच्याचं डिपॉझिट जप्त करतील, हा आचारसंहिता लागल्यानंतरचा विषय. परंतु या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सुद्धा प्रत्येक राज्यामध्ये सरकारच्या वतीनं, आता सरकारमध्ये कोण आहे त्यांची नावं घेत बसत, आता त्यांची नावच घ्यायची नाहीत. सरकारमध्ये कोण आहेत आणि त्यांचं राजकारण किती खालच्या थराला जाऊन म्हणजे घासत त्या ठिकाणी चाललंय हे वेगळं सांगायची गरज नाहीच. परंतु ह्या सगळ्या राजकारणामध्ये तुम्ही किती सक्षमपणे लढताय आणि अडचणीच्या काळात तुम्ही कुणासोबत खंबीरपणे पाठीशी राहताय हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून पवार साहेब जे बोलले, जयंत पाटील साहेब बोलताना पवार साहेबांचं वाक्य म्हणजे जयंत साहेब बोलताना पवार साहेबांविषयी वाक्य आलं की वयाच्या या टप्प्यावर जाऊन सुद्धा पवार साहेब पूर्ण वेळ त्या ठिकाणी काम करतायत. त्यावेळेस पवार साहेबांनी अडवलं आणि ते असं म्हणतात, असं कसं काय, अहो तुम्ही मला म्हातारं म्हणू शकत नाही. याचा अर्थ लक्षात घ्या, माणसाचं शरीर फक्त थकलंय, विचार आणि त्यांचं कर्तृत्व अजिबात थकलेलं नाही. कदाचित त्याच पद्धतीनं जे जे झोपलेले आहेत त्यांना जागं करावं लागेल, जे जे जागे आहेत त्यांना पळायला लावावं लागणार आहे, आणि जे जे पळतायत त्यांच्या हातामध्ये खऱ्या विचाराचा झेंडा देऊन त्यांना या देशाच्या आणि राज्याच्या हितासाठी लढायला लावणं गरजेचं आहे. सतरंजा टाकून आणि नेत्या खुर्चीवर बसल्यावर टाळ्या वाजवणे धन्यता मानण्यापेक्षा जो संघर्ष करतोय त्याच्या पाठीशी उभं राहून पुढे जाणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला मला या देशाचा नागरिक मानण्याचा हक्क अधिकार आहे. नाहीतर कळपात तर कुणीही कुणाच्या जाईल, पण कळपाच्या विरुद्ध अर्थात प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन लढण्यामध्ये जे पुरुषार्थ आहे, जी ताकद आहे, जे हिंमत आहे तीच खरी आहे. बाकी सगळी क्षणभंगूर आहे.
आज लढणाऱ्यांच्या गर्दीमध्ये जाऊन लढणं महत्वाचं आहे. अर्थात स्वार्थी कळपामध्ये त्या गर्दीत जाऊन तुम्ही तुमचा स्वाभिमान हरवून बसण्यात काहीही पुरुषार्थ नाही, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून आपल्याला लढावं लागेल. मी ना लंके साहेबांचा समर्थक आहे, ना पवार साहेबांचा समर्थक आहे, ना कुणाचा समर्थक नाही. मी माझ्या नेत्यांचा, माझ्या विचारांचा, माझ्या ब्रिगेडचाच मी समर्थक आणि कार्यकर्ता आहे. मला फक्त एवढंच सांगायचंय की ज्यांच्या ज्यांच्या डोक्यामध्ये महाराष्ट्रातले विरोधी पक्ष संपवण्याची ज्यांच्या ज्यांच्यामध्ये म्हणजे ज्यांनी खुणगाठ बांधली किंवा ज्यांना सगळेच विरोधी पक्ष संपवायचे, त्या जुलमी व्यवस्थेच्या विरोधात सगळ्या विरोधी पक्षांनी किंवा त्या विचाराच्या लोकांनी एकत्र मिळून ह्या जुलमी शक्तीच्या विरोधात, हुकुमशाही शक्तीच्या विरोधात लढणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी तुम्ही आम्ही राहिलं पाहिजे. हा माझा साधा सरळ प्रश्न आहे, म्हणून मी आपल्यासमोर चर्चा केली. धन्यवाद. लढणाऱ्यांमध्ये आपली नोंद झाली पाहिजे, चमचेगिरी, अंधभक्त आणि इतरांमध्ये नाही, हे आपल्या लक्षात यावं. धन्यवाद सर्वांना. सप्रेम जय जिजाऊ आणि जय शिवराय, जय महाराष्ट्र.